नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात आपल्या देवीची पूजा करण्याचा उत्सव आपण साजरे करत असतो. आपल्या कुलदेवीची पूजा अर्चना श्रावण महिन्यात केली जाते. बहुतेकदा ही पूजा श्रावण महिन्याच्या कोणत्या तरी एक मंगळवारी केली जाते, कारण मंगळवार हा देवीचा वार मानला जातो. कोणी कोणी शुक्रवारी सुद्धा ही पूजा करत असतात, पण काही लोकांना या पूजेबद्दल माहीत नसते. काहींच्या परंपरा असतात, त्या पद्धतीने ते करत असतात दरवर्षी, पण बहुतेक जणांना या पूजेबद्दल काहीही माहीत नसते. जर तुम्हाला माहिती करायचीच असेल तर तुम्ही कॅलेंडरमध्ये बघावे. श्रावण महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी मंगलागौरी पूजन असे दिलेले असते. का तर त्या दिवशी देवीची पूजा म्हणजे आपल्या कुलदेवीची पूजा करण्याची परंपरा असते. पण ज्या लोकांना माहीत नाहीये त्या लोकांनी काय करावे, तर त्या लोकांनी पण श्रावण महिन्यात देवीची पूजा करावी, आपल्या कुलदेवीची पूजा करावी. पण इथे प्रश्न असतो की ती पूजा आम्ही कशी करावी, तर आम्ही तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप सोपी सरळ पूजा असते. तर त्यासाठी आपल्याला फक्त आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा कुलदेवीची टाक हवी. आता ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या देवघरात नसेल किंवा तुम्हाला तुमची कुलदेवी माहीतच नसेल तर काय करावे, तर तुम्ही फक्त एक नारळ घ्यावे आणि ते नारळ कुलदेवीचे स्वरूप समजून आपल्या देवघरात ठेवावे. त्यानंतर तुम्ही मंगळवारी, फक्त मंगळवारी, पण येणाऱ्या मंगळवारी, श्रावण महिन्याच्या कोणत्याही मंगळवारी तुम्ही ही पूजा करा. तर मंगळवारी तुम्ही देवीसाठी गोडधोड नैवेद्य करा, पुरणपोळी, खीर, नाही जमले तर शिरा करा, भाजी चपाती करा आणि देवीला नैवेद्य दाखवा. त्यानंतर एक माळ तुमच्या देवीच्या मंत्राचा जप करा. जर तुम्हाला देवी माहीत नसेल, मंत्र माहीत नसेल तर ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः असा जप करा. त्यानंतर तुम्ही कुलदेवीची प्रार्थना करा. आता प्रार्थना कोणती, तर हात जोडून आपण जे बोलतो ती प्रार्थना असते. मग त्यामध्ये तुम्ही तुमच्या इच्छा सांगा. घरावरून संकट समस्या दूर कर, दुःख दूर कर, सगळ्यांची प्रगती कर, सगळ्यांचे आरोग्य चांगले ठेव, ही प्रार्थना तुम्ही देवीसमोर बोलायची आहे. त्यानंतर जे गोडधोड नैवेद्य आपण देवीला अर्पण केला आहे तो आपण आपल्या जेवणात घ्यावा आणि जमले तर सगळ्यांनी मिळून तो खावा, थोडे थोडे खाऊ शकतात. आणि जो तुम्ही नारळ देवीसाठी किंवा देवी म्हणून ठेवला आहे तो नारळ तुम्ही कोणत्याही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावा. तर तुम्ही मंगळवारी तुमच्या कुलदेवीची पूजा या पद्धतीने, सोप्या पद्धतीने घरच्या घरी करू शकता. तर मंगळवारी तुम्ही या पद्धतीने देवीची पूजा करायला विसरू नका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.